हडपसर इंडस्ट्रियल एरियामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून जो नवीन कचरा प्रकल्प तयार होतो किंवा त्याचं उद्घाटन करण्याचा जो घाट प्रशासन आणि भारतीय जनता पार्टीच्या महापौरांनी आणि मुख्यमंत्र्यांनी जो आता हिरवा कंदील दिला, असा आज बातम्या पेपरला जे येतात त्या संदर्भामध्ये आम्ही हडपसरकर म्हणून सर्वांचा त्याला विरोध असणार आहे, सर्वपक्षीय नगरसेवकांचा त्याला विरोध असणार आहे आणि हा प्रकल्प काही झाला तरी होऊ दिला जाणार नाही. आणि जर हा प्रकल्प प्रशासनानं जर करण्याचा घाट घातला तर जे जुने प्रकल्प हडपसरमध्ये चालू आहेत त्याच्यासुद्धा गाड्या महापालिकेच्या ज्या कचऱ्याच्या गाड्या येतात त्या आम्ही येऊ देणार नाही. आणि आता जो प्रकल्प चालू आहे तो सुद्धा मग वेळ आली तर बंद पाडावा लागेल, कारण पुणे महानगरपालिकेचे सर्व कचरा प्रकल्प फक्त हडपसर परिसरामध्ये आहेत. आणि अजून हा नवीन प्रकल्प म्हणजे फक्त हडपसरकरांनी फक्त कचराच डंप करायचा का? स्मार्ट सिटी करत असताना ज्यावेळेस बाणेर बालेवाडी आणि ज्यावेळेस ह्यांचा समावेश होतो त्यावेळी हडपसरची आठवण येत नाही प्रशासनाला. फक्त कचरा डेपो असेल, कार्कस प्रकल्प असेल, डुकरांचे गोठे असतील, जनावरांचे गोठे असतील, यांचं सगळं पुनर्वसन म्हटलं की हडपसर. आणि हडपसरकर आम्ही वैतागलेलो ह्या कचरा प्रकल्पांना, त्यामुळे त्याला तीव्र विरोध होईल, तीव्र प्रकारचं आंदोलन केलं जाईल.
कुठले कुठले प्रकल्प आहेत आता?
आत्ता तिथं हंजर चालू आहे, हंजर सध्या बंद आहे. त्यानंतर रोकेम चालू आहे, रोकेम 700 टनाचा प्रकल्प आहे. अजिंक्य टप्पा 1 आणि टप्पा 2 प्रत्येकी 100 टनांचे प्रकल्प चालू आहेत. दिशा प्रकल्प आहे. म्हणजे एकंदर जर रोकेम आणि हे सर्व जर पाहिलं आणि हंजर तर 1000 टनाचा होता परंतु तो बंद आहे, पण सगळं जर पाहिलं तर 2000 मेट्रिक टनाचे प्रोजेक्ट फक्त हडपसरमध्ये आहेत. मग अजून हडपसरमध्ये 700 टनाचा जर प्रोजेक्ट टाकला तर ससाणेनगर परिसर असेल, रामटेकडी असेल, सय्यदनगर असेल, हडपसर गावठाण, हिंगणीमाळा असेल, सर्व परिसराला दुर्गंधी आणि घाणीचं साम्राज्य होईल आणि नागरिक ह्याला कदापि सहन करणार नाहीत. नागरिक रस्त्यावर उतरतील आणि त्यांच्यात सगळ्यात पुढं आम्ही असणार आहे लोकप्रतिनिधी म्हणून.
कशा प्रकारे विरोध करणार आहे तुम्ही नेमका?
आम्ही एक तर तो प्रकल्पाचं भूमिपूजनच होऊन देणार नाही, मुख्यमंत्र्याच्या गाड्या अडवणार, काही झालं तरी तिथं गाडी आज जाणार नाही. आणि त्याच्यानंतर जर काम चालू करायचं जर काय त्यांनी वेगळ्या पद्धतीने मार्ग अवलंबला तर मात्र मग त्यासाठी कोणत्याही टोकाची भूमिका घेऊ आणि त्याच्यामध्ये नागरिक आमच्या बरोबरीने असतील. हडपसरची लोकसंख्या 5 लाखापेक्षा जास्त आहे, त्यांना आणखी जर प्रकल्पामुळे त्रास होणार असेल तर प्रत्येक घरातला माणूस बाहेर पडेल याला विरोध करण्यासाठी.